नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला तर मग आज निघूया पुढच्या प्रवासाला. आज आपण चाललेलो आहे जाबालेश्वर तीर्थास. याच तीर्थाला तिलादेश्वर तीर्थ असे देखील म्हणतात. जाबालास याच ठिकाणी सिद्धी प्राप्त होऊन त्याचे दोष नाहीसे झाले होते. चालता चालता पाहूया जाबालेश्वराची आख्यायिका. जाबाल पाच वर्षाचा झाला होता, पण त्याचे उपनयनादी संस्कार झालेले नव्हते. एकदा तो अरण्यात असाच फिरत असताना लोमकेश ऋषींच्या गुरुकुलात पोहोचला. तेथील विद्यार्थी गुरूंनी दिलेला पाठ पठण करत होते. ते पाहून आपणही शिकावे व गुरुच्या सानिध्यात राहावे ही त्याला इच्छा प्राप्त झाली. आणि मग कुतूहलाने तो दररोज आठ आठ तास उभा राहून पाठ ऐकत असे. एक दिवस तो लोमकेश ऋषींच्या जवळ जाऊन त्यांना नमस्कार करून म्हणाला, मलाही आपल्या गुरुकुलात विद्या घेण्याची परवानगी द्यावी. आचार्यांनी त्याची तळमळ आणि विद्या ग्रहण करण्याची वृत्ती पाहून त्यास काही प्रश्न विचारले. त्याला त्याचे पित्याचे नाव आणि गोत्र विचारले. त्याने स्वतःचे नाव सांगितले, पण पित्याचे नाव व गोत्र त्याला सांगता आले नाही. त्यावर तो म्हणाला, मी माझ्या आईला विचारून वडिलांचे नाव व गोत्र सांगतो. मग आचार्यांनी ते मान्य केले. घरी येऊन त्याने पित्याचे नाव व गोत्र विचारले. त्यावेळेस त्याची आई जाबाली म्हणाली की अरे, तुला हे कोणी विचारले? त्याने आचार्यांचे नाव सांगितले. त्यावेळेस त्याची आई थोडा वेळ शांत बसली आणि ती म्हणाली की मी तुला तुझ्या पित्याचे नाव सांगू शकत नाही. मी एक दासीप्रमाणे जीवन व्यतीत केले, अनेकांच्या घरी राहिले. कोणत्या पुरुषाची सेवा करताना तू उत्पन्न झालास हे मला माहिती नाही. आणि हेच कथन जाबालाने आचार्यांना सांगितले. सर्व मुलांसमोर त्याने हे सांगितले. त्यावेळेस ती मुलं जाबालावर हसू लागली. त्यावेळेस जा त्या ठिकाणी लोमकेश ऋषी त्याला म्हणाले की तू हे सत्य कथन माझ्यासमोर केलेस, तू लाजला नाहीस, असत्य बोलला नाहीस, त्या अर्थी तू ब्राह्मणच असला पाहिजेस. तेव्हा तुझ्या वडिलांचे नाव सत्यकाम, तर माझ्या गोत्रानेच तू इथून पुढे ओळखला जाशील. त्या लोमकेश ऋषींनी त्याचा व्रतबंध संस्कार केला आणि त्याला वेदमंत्र शिकवू लागले. त्या काळात मातेच्या नावावरून मुलाचे नामकरण होई. जसे कुंतीचा पुत्र कौंतेय, राधेचा पुत्र राधेय, तसा जाबालीचा पुत्र जाबाल असे त्यास नाव मिळाले. त्यानंतर गुरुकुलात राहून तो अतिशय चिकाटीने विद्या ग्रहण करू लागला. सर्व मित्र त्याची निंदा करून हसत असत, उपहास करत, परंतु जाबाल मात्र संपूर्ण लक्ष विद्या ग्रहण करण्यावरच देत असे.
अशा प्रकारे नित्यनेमाने गायत्री जप, गोस्नान, नर्मदेचे स्नान, साने त्या ठिकाणी शिवपूजन या सर्व दररोजच्या पुण्यकर्मामुळे त्याचे पुण्य वाढू लागले. झोप येऊ नये म्हणून तो केवळ कंद, झाडाची मुळे आणि मूठभरच धान्य किंवा झाडाची पडलेली फळे अशा प्रकारे सेवन करत असे. त्यामुळे त्याचे हे पुण्य व पुण्याचे तेजोवलय त्याच्या मुखावर चमकू लागले. तो नित्य शिवाची प्रार्थना करत असे, गुरु आज्ञेचे पालन करत असे. तो इतर विद्यार्थ्यांपेक्षा लवकरात लवकर विद्या अभ्यासामध्ये निपुण होत होता. म्हणून त्याच्या मित्रांनी त्याच्याबरोबर एक कारस्थान केले. पाहूया उद्याच्या भागात. मुलांनी त्या जाबालाबरोबर काय केले, जाबाल त्याच्यात यशस्वी झाला का? पाहूया उद्याच्या भागामध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे.